3, 5, 6 हे अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून तयार होणाऱ्या 3 अंकी सर्व संख्यांची बेरीज किती? 3, 5 आणि 6 हे अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून 3 अंकी जास्तीत जास्त किती संख्या तयार होऊ शकतात? अंक किती दिले एकूण? 3. त्याच्या अलीकडची नैसर्गिक संख्या 2 गुणिले 1, 3 2 6 1 6. आता संख्या एकूण किती तयार झाल्या? 6. अंक किती आहेत? 3. 6ला 3 न भागायचं, त्याला उत्तर 2. तर ह्यातला प्रत्येक अंक प्रत्येक स्थानी किती वेळा येणार? 2 वेळा येणार. प्रत्येक स्थानी म्हणजे एकक, दशक, शतक. एकक स्थानी 3 किती वेळा येणार? 2 वेळा. 5 किती वेळा येणार? 2 वेळा. 6 पण किती वेळा येणार? 2 वेळा. दशक स्थानी पण हेच अंक प्रत्येक अंक ह्यातले 2 2 वेळा येणार. शतक स्थानी पण ह्यातले प्रत्येक अंक 2 2 वेळा येणार. बरोबर. 3 आणि 3 6, 6 5 आणि 5 10, 10 आणि 6 16, 6 आणि 6 12, 16 आणि 12 किती झालं? 28. 28ला 8 हातचे 2. इथल्या पण सर्व अंकांची बेरीज किती येणार? 28. 28 आणि 2 किती झालं? 3. हातचे 3. त्या पण सर्व अंकांची बेरीज किती येणार? 28. 28 आणि 3 किती? 108. पर्याय क्रमांक.